या बाजूला होय, 7 नंबर तास बिल्डिंग लावणार. हा, या बाजूला तास राहतात. झेंडेवाले एक रसला सुटत तर दोन सोडा.
केला का स्टार्ट?
सेमी फायनल एक सुटण्यासाठी सज्ज झाला. निशाणवरती झाला. काही क्षणामध्ये निशाण पडणार. घ्या झेंडेवाले, गती घ्या. सोडा, विचार करत बसणार का?
राहिले उभा सोडा.
झेंडेवाले.
आओ झेंडेवाले उभा राहिले त्या सोडू नका.
ओय झेंडेवाले, नावाला साजला असा झेंडेवाला आहे.
सुटला खासदार केसरी सन 2025 आणि या मैदानातला पहिला सेमी सुटला आदतचा. आणि पहिल्या सेमी दोघांचा लढत आहे. इकडा तिघा लढा चला, इकडा दोघा लढा चला. कोण होतं या ठिकाणी फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे.
अतिशय
शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
पलीकडे होता कॅप्टन.
अरे 3 नंबर तासावले चुळबुळ करणार. करा गाड्या आणि तुम्ही करा गाड्या सुटल्या. खासदार केसरी सन 2025 आणि या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला.
आणि दोन मध्ये धुरळा उडाय चालू झाला. पावसाळ्यातला हा धुरळा आणि या धुरळ्यात लपलाय तो गुलाल. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर. आणि इकडे दीपक ड्रायव्हर संभाजीनगरचं निर्वाद वर्चस्व. या पंच निकाल.
एक नंबर तबक.
दीपानं शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी शरद भागवते तलवाडा यांचा सोन्या आणि सुटला. खासदार केसरी सन 2025 कळसंबरकरांचं मैदान आणि या मैदानात सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्या चला चला. त्याचा एक बाजारा एकानं दुसऱ्याचं मात्र केलं.
आता दोघात अशी लढत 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 शेवटच्या क्षणाला बाजी मारली देवाभाई आणि परत एकदा दीपकचं निर्वाद वर्चस्व. परत एकदा दीपकनं फायनल साठी पात्र केली का? सुट्ट्या निकालात निकाल घेतला.
त्यात जाईल. अरे ते नाही रे, तू चलत असेल म्हणलं मी. अरे ते
सुटला. सेमी या मैदानात चार सुटला आणि चारमध्ये एकटाच पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, गाडीवरती लक्ष द्यायचं.
आणि सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे भैया ड्रायव्हर पोखरीचा. हात नाही हातोडा आहे. चला ओपनचे बैलगाडी मला गाड्या देऊ द्या. ओपनचे बैलगाडी मला
सेमी फायनल चारचा निकाल.
5 मिनिटाचा वेळ दिला जातोय.
सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अंश काळे, शिवांश काळे यांचा पब्लिक किंग सोन्या आणि महेश डवळे यांचा आदत किंग सोन्या. सोन्या सोन्याचा साथ फायनल साठी पात्र केला. दोन्ही विजय दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
फायनलला सुंदर गाडी पात्र झाली सोन्या आणि सोन्याची सुंदर गाडी पळवली. बैलगाडी मला गाड्या जाऊ द्या. चला ऑलराऊंडर. चला दादा, ओपनचे बैलगाडी मला गाड्या उद्या. फक्त 5 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. पप्पू शेठ भोगा वाजवा. घ्या पप्पू शेठ भोगा लावून घ्या. फक्त मोजून 5 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. चला जाऊ दे ओपनचे बैल, 4 मिनिटं बाकी आहेत. होय, बैल गरम करणार. हा आता काळाला सर 4 गाड्या बाद झाल्या. गुलाला वाचून मुकल्या, जो चुकला तो गुलाला मुकला.
चालू करू नका, मी आता लय मारेन मारेन बघ डायरेक्ट.
ते गुदगुल्या करते.
थोडं या बघा इथं सगळ्या गाड्या ड्रायव्हर बसलाय. याला बाकीचे बाजी ज्याच्या गाडी नाही ते बाजू सारखा. अरे आम्ही बोलावलं.
फायनल ओपनचा एक सुटण्यासाठी सज्ज झाला. जो जीता वही सिकंदर. झेंडेवाले गती घेणार का? झेंडेवाले बराच वेळ झाला. ज्ञानेश्वर अशोक जवा भावा भावांचा साज एकत्र घालते गेला तवा 4 सेमी पळून आले. आता 5.
तर रेषेला समान गाड्या उभ्या नसल्या की गाड्या सोडून द्या.
एक नंबर तासावर फिल्डिंग लावणार.
आणि सुट्टी मेकर खाली पट्टी आहे, पट्टीचा योग्य वापर करायचा. आपलं लक्ष झेंडूवाल्याकडे पाहिजे.
घ्या झेंडेवाले गती घ्या, बराच वेळ लागला ओपनचा सेमी एक सुटण्यासाठी.
सोडा गाड्या, सोडा.
पाहायला मिळाला चिरीबिलीचा, परंतु आता या गाड्यांना फर्स्ट सेकंड लागला तर टाप लागतो आणि बिना ब्रेकची गाडी सुटला. सेवन एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे.
खासदार केसरी सन 2025.
एक बाद झाला. इकडे चौकात लढत, दुसराही बाद झाला. तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर. आणि इकडे महिब्याचा आणि विठ्ठल ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. असा हा हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर तोंडोलीकर.
निकाल तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी हिंद केसरी किशोर भाऊ कदम हिंद गोविंद विठ्ठल आगळे राणा ग्रुप संभाजीनगर ही गाडी फायनलला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठल ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
घ्या सेमी फायनल दोन लावून घ्या. ए, बदल बघणार कळसंबरकर.
सुंदर अशी गाडी पळाली, मैबी आणि राणाची गाडी. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली विठ्ठल ड्रायव्हरने.
फायनलला पात्र गेली.
फायनलला पात्र केली विठ्ठल आणि विठ्ठल ड्रायव्हरचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सुंदर गाडी पळाली महिबी आणि राणाची गाडी. सुंदर गाडी पळाली विठ्ठल ड्रायव्हर तोंडोलीकरांनी. गाडी फायनल साठी पात्र. या सेमी फायनल दोन लावून घ्या. ए, बंद चालणार.
वळवा सेमी फायनल दोन वळवायचा. दोन मध्ये एकला मोहिराज प्रसन्न कळसंबर, दुर्वेश भैया राजपूत, रणवीर भैया राजपूत यांचा सुंदर आणि लक्की डॉग. दोनला रेणुका माता प्रसन्न सतीश मतकर महाराज ग्रुप ताहेरपूर यांचा रुद्र आणि बळीराम तात्या यशोटे यांचा सर्जा. 3 नंबर तासावरती मोहिनीराज प्रसन्न कळसंबर, रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे, केदार इंदुरे यांचा बुलेट आणि बाजी. 4 नंबर तासावरती जयभद्रा प्रसन्न ज्ञानेश्वर जाधव अंबड यांचा लाडका शंभू आणि किशोर पवार यांचा लाडका पिस्टन हिवरा. आणि 5 नंबर तासावरती भैरवनाथ प्रसन्न शंकर फॅन्स क्लब रोहन सेठ इंदुरे यांचा टायगर आणि श्री खंडोबा प्रसन्न सर्जा 4x4 fans club Navali यांचा सर्जा. हा या मैदानात सेमी फायनल 2 सोडायचा आहे.
त्या बैलाने मारलेली ठाप. रोकडी हा. कोण कोण आलं तर सगळे सगळं क्लिअरिटी.
बसा ना.
त्यात ही का नाही?
सोडा गाड्या सोडा. सेमी फायनल या मैदानातला 2 सोडायचा आहे. घ्या झेंडेवाले, गती घ्या, वेळ लावायची नाही, गती घ्यायची. सेमी फायनल 2 सोडा.
किशोर भाऊ फायनलला जाता टाकतील. घ्या सेमी फायनल 3 सुटण्यासाठी सज्ज झाला. 3 मध्ये कोण होणार फायनलला पात्र? फक्त काही क्षणात उदे. सुटला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये परत एकदा धुरळा उडायला लागला आणि धुरळा साधा सुद्धा नाही, लपलाय तो गुलाल. कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे बाजी अतिशय सुंदर आणि लढत नाही, सुट्टा निकाल घेतला.
सेमी फायनल 2 पळून आलाय.
2 आला का? घ्या निकाल.
सेमी फायनल 2 चा निकाल.
सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न सतीश मतकर महाराज ग्रुप ताहेरपूर यांचा रुद्र आणि बळीराम तात्या यशोडे यांचा सर्जा. ही गाडी फायनलला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं.
घ्या गती घ्या पप्पू शेठ, घ्या अशोकराव गती घ्या.
किती पब्लिक असू द्या, किती अशी माणसं किती त्यांनी 10-10 माणसं त्या 16 माणसं काहीतरी ॲम्ब्युलन्समध्ये पाठवते, पण फाटी सोडली.
घ्या सेमी फायनल 3 झेंडेवाले सुटणार का? छकडा वाढणार, चला पाय उचलून. अहो एक नंबर तासावर बसणार या बाजूला.
सुटला.
सुटला.
सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे टायगर आहे, अलीकडे सर्जा सुंदर आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार आणि टाप टाकला दीपकनं. परत एकदा दीपकचं निर्वाद वर्चस्व. आज मैदानात सगळ्यांना वाटणार दीपक आहे तरी कोण, प्रत्येक सेमी दीपकचं नाव. बघा बैल या साऊंड सिस्टीमचे मालक बाळू वाघमारे यांच्याकडून देखील दीपक ड्रायव्हर आपल्यासाठी 200चं बक्षीस आहे. आपलं बक्षीस घेऊन जा दीपक. एका कलाकारानं कलाकाराचं कौतुक करणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि एक साऊंड सिस्टीम वाले यांच्याकडून एका ड्रायव्हरसाठी 200चं बक्षीस आहे.
सुटला खासदार केसरी सन 2025 आणि या मैदानातला सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये 5 गाड्या आहेत आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. त्यातला एक बाद झाला, इकडे चौघा अतिशय सुंदर सरपंच निर्विवाद वर्चस्व.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि इकडे सरपंच आणि तुफानच.
सेमी फायनल 4 चा निकाल तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे, केदार सेठ इंदुरे बीड यांचा सरपंच आणि नवनाथ पवार यांचा तुफान. ही गाडी फायनलला पात्र. विजयबाई गाडी मालकाचं त्यावर.